नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात अगदी तुमच्या हातामध्ये टॅब मिळेपर्यंत खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी एकतीस तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे आणि याच्यानंतर मुदतवाढ होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांना महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यायचा आहे. मुदतवाढ हो किंवा न हो, तुम्हाला हे डॉक्युमेंट भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. तर यामध्ये आपण सांगतच आहोत, जर तुम्हाला महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत ॲक्युरेट फॉर्म भरायचा असेल तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करता ते प्रॉपर स्कॅन करून तुम्हाला अपलोड करायचे आहे. ब्लर डॉक्युमेंट जर तुम्ही अपलोड केलात तर तुम्हाला डायरेक्ट अपात्र केलं जातं. अपात्र विद्यार्थ्यांना पुन्हा करेक्शनचा फॉर्म उपलब्ध करून दिला जात नाही. एकदा सात ते आठ हजार एवढी विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट प्रत्येक कॅटेगरीनुसार ग्रामीण, शहरी अशा प्रकारे प्रसिद्ध केली जाते. आणि लक्षात घ्या, लाखापेक्षा जास्त अर्ज महाज्योती मोफत टॅब योजनेकरता आल्यामुळे अनेक विद्यार्थी आपल्याला विचारत आहेत की महाज्योतीचा फॉर्म आम्ही भरलेला आहे, महाज्योती मोफत टॅब योजनेचा फॉर्म भरलेला आहे, मग आम्हाला टॅब कधी मिळणार? तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मेरिट लिस्ट ज्यावेळी लागणार आहे त्यामध्ये तुमचं नाव येणं गरजेचं आहे. जर मेरिट लिस्टमध्ये नाव नसेल तर मात्र तुम्हाला हा टॅब मिळणार नाही आहे. तर टॅब करता मेरिट मागच्या वर्षी ओबीसी असेल किंवा इतर कॅटेगरी असेल तर यांच्याकरता ऐंशीपेक्षा जास्त टक्क्यांची मेरिट लागली तर यावर्षी देखील अर्ज आहेत. जवळपास एक लाख दहा हजारापेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत आणि अजून विद्यार्थी नोंदणी करत आहेत. एकतीस तारखेपर्यंत मुदत आहे, त्यामुळे दीड लाखाच्या पुढे हे अर्ज जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना मी एकच विनंती करतो, प्रॉपर फॉर्म भरा, एकापेक्षा जास्त नोंदणी करू नका आणि तुमचा जर फॉर्ममध्ये काही चुकी झाली असेल तर सेम नंबरने तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आवश्यक ती कागदपत्रे भरून पुन्हा तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. एकापेक्षा जास्त वेळा तुम्ही फॉर्म एडिट करून सबमिट करू शकता. फक्त नियोजित तारखेच्या आतच तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आणि फॉर्म भरून झाल्यानंतर पी डी एफ फाईल तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला जर मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आलं तर पुन्हा तुम्हाला टॅब घेण्यासाठी ही कागदपत्रे, हा जो फॉर्म आहे तो तुमचा मागितला जातो. तर अशा प्रकारे हीच महत्त्वाची अपडेट आहे. आणि मेरिट लिस्ट संदर्भात आपण सांगतच आहोत विद्यार्थ्यांना, सध्या तरी मेरिट लिस्ट संदर्भात विचारणा करू नका, कारण का जोपर्यंत अंतिम मुदत संपत नाही तोपर्यंत मेरिट लिस्ट संदर्भात कोणतीच तारीख देता येणार नाही आहे. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत टॅब दिला जातो आणि दररोज सहा जी बी इंटरनेट दोन वर्षासाठी मिळतं. एवढी मोठी योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, दहावी विद्यार्थी यावर्षी जे उत्तीर्ण झाले अशा विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात येते आणि सायन्स शाखेमध्ये महत्त्वाचा प्रवेश तुमचा असणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, कोणकोणते अर्ज अपात्र ठरतात तर यांचा व्हिडिओ आपण यापूर्वीच अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भातले ग्रुप आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनल किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप असतील, टेलिग्राम चॅनल असेल, यावर आपण तयार करून ठेवलेलेच आहेत. आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर अपडेट आणि माहिती मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.